काळभैरी बाळभैरी भैरीच्या नावानं चांगभलच्या जयघोषामध्ये gadhinglaj येथील श्री काळभैरी देवालयातून पालखी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. प्रचंड गुलालाची उधळण, पारंपरिक वाद्य, फटाक्याची आतिषबाजी आणि असंख्य असंख्य भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा पालखी सोहळा संपन्न होताना दिसत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील हा पालखी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या जल्लोषामध्ये गडहिंग्लजकर साजरे करत आहेत. सासनकाठीला गोंडे बांधण्याची परंपरा ही अनेक वर्षापासूनची आहे. यंदाच्या वर्षी देखील गडहिंग्लजकरांनी जोपासलेले आहे. त्याशिवाय पालखीला औक्षण करण्यासाठी महिला देखील दिसून येते, त्या गोंडे बांधण्यासाठी महिला देखील दिसून येते. लक्षणीय संख्या ही महिलांची होती. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये सायंकाळी चार वाजता निघालेली ही पालखी नेहरू चौक, विरशे चौक आणि काळभैरी रोड मार्गे ही काळभैरी डोंगरच्या दिशेने ही रवाना होत आहे. दरम्यानच्या काळात विधिवत पूजा अर्चा ह्या झालेल्या आहेत आणि आपण आता माझ्या मागे पाहू शकताय भैरी रोडवरील लाखेनगर कमानी जी आहे, या कमानीच्या या रोड मुख्य रोडला ही पालखी सोहळा इथे आलेला आहे. मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत हे पारंपरिक वाद्याच्या या तालावर डान्स करताना आनंद घेताना दिसत आहे. असंख्य भाविक भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. गेल्या महिन्याभरापासून प्रशासन ही यात्रा सुरळीत पार पडावी, हा पालखी सोहळा सुरळीत पार पडावा म्हणून नियोजन करत आहे. आणि आपण आता पाहिलं की मुख्य मंदिरापासून आपण या लाखेनगरच्या कमानीपर्यंत अतिशय उत्तमरित्या भक्तिमय वातावरणामध्ये हा पालखी सोहळा इथेपर्यंत आलेला आहे. आणि ही पालखी आता इथून पुढे डोंगराकडे रवाना झाल्यानंतर पालखी ही विराजमान होते. रात्री बारा वाजता शासकीय पूजा होते. पहाटे पाचच्या दरम्यान दीपमाल प्रज्वलन केलं जातं. विधिवत पूजा अर्चा होऊन मंदिर हे दर्शनासाठी खुले केलं जातं. महाराष्ट्र, कर्नाटक आणि सीमा भागातील तसेच विविध राज्यातील भाविक भक्त हे यात्रेच्या निमित्ताने श्री काळभैरव मंदिराचं दर्शन घेण्यासाठी येतात. दरवर्षी ही परंपरा चालत आलेली आहे. यंदाच्या वर्षी देखील आजचा पालखी सोहळा जसा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे, त्याच पद्धतीने उद्या यात्रा देखील तशाच त्याच मोठ्या उत्साहामध्ये, त्याच जल्लोषामध्ये साजरे होईल. gadhinglaj live today marathi Nitin more.